नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तहव्वूर राणाला अमेरिकेमधून पुनश्च भारतामध्ये आणण्यामध्ये मोदी सरकारला यश मिळालेलं आहे. या सगळ्या प्रयत्नांसाठी तब्बल 11 वर्ष खर्ची पडली आणि त्याचं श्रेय जसं आपण घेतो तसाच एक सूर तुम्हाला उमटताना दिसेल की 2008ला हा जो हल्ला झाला 26/11चा मुंबईमध्ये, त्याच्यानंतर UPA सरकारने ह्याच्याबाबत काय केलेलं होतं. एकच तुम्हाला आठवत असेल, 26/11चा हल्ला हा कसा हिंदू दहशतवाद्यांनी घडवून आणला, ह्याची दुसरी स्टोरी, नॅरेटिव्ह म्हणजे बनावट कथा रचण्यात आलेली होती, त्यानुसार पुस्तकं लिहिली गेलेली होती, त्याचं प्रकाशन सुद्धा झालं, त्याच्यावरती शंका घेतल्या गेल्या आणि थोडक्यात आपण वाचलो. तुकाराम ओंबळेंचे फार मोठे उपकार आहेत की त्यांनी जिवंत पकडला कसाबला. तो जर का जिवंत पकडला गेलेला नसता तर आजपर्यंत हे हिंदू दहशतवादाचं भूत आपल्या मानगुटीवर बसलेलं असतं. इतका कुटील डाव रचणारे केवळ पाकिस्तानात बसलेले नव्हते, तर त्यांना साथ देणारी मंडळी इथे भारतामध्ये होती हे विसरू नका. तेव्हा 14 साली जेव्हा मोदींनी सत्ता हाती घेतली त्यानंतर काही सूत्र हलायला सुरुवात झाली. एक प्रदीर्घ लढा द्यावा लागला. कारण असं की अमेरिकेमध्ये तहव्वूर राणा ह्यांना अटक तर झालेली होती आणि तो हल्ला जो आहे तो 26/11 साठी नाही झाली, त्यांना जिलँड पोस्ट ह्याच्यावरती हल्ला करायला हेडली निघाला आणि त्याला शिकागो एअरपोर्टला अटक करण्यात आली आणि त्याचा साथीदार म्हणून तहव्वूर राणाला सुद्धा तिथल्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर अमेरिकन पोलिसांनी किंवा त्यांची जी न्याय यंत्रणा आहे त्यांनी डेव्हिड कोलमन हेडली ह्याच्या बरोबर एक, ज्याला आपल्याकडे जसा माफीचा साक्षीदार म्हणतात तसं तिथे प्ली डील केलं जातं आणि त्याच्यामध्ये काही आश्वासनं दिली गेली हेडलीला की तुम्हाला अमेरिकेमधून कधीच हद्दपार केलं जाणार नाही, तुम्हाला जी काही शिक्षा न्यायालय सांगेल ती शिक्षा अमेरिकेत राहूनच भोगावी लागेल, दुसऱ्या देशात पाठवलं जाणार नाही वगैरे प्रकारची आश्वासनं दिली गेली हेडलीला आणि त्यानंतर त्यांनी सहकार्य केलं अमेरिकन यंत्रणांशी आणि तो खटला चालवला गेला. अशा पद्धतीचं जे कव्हर आहे म्हणजे संरक्षण कवच म्हणू आपण त्याला, तसं तहव्वूर राणाला दिलं गेलेलं नव्हतं. आणि म्हणून या सर्व कालावधीमध्ये अगदी युपीच्या काळामध्ये सुद्धा एक शोधपथक हे अमेरिकेपर्यंत गेलं आणि तुम्हाला आणि मला नुसत्याच बाता सांगितल्या गेल्या की हा आम्ही दोघांना आम्हाला भेट घडवण्यात आलेली. आता भेट घेऊ दिली, काही थोडेफार जुजबी प्रश्न विचारू दिले, ह्याच्यातच UPA सरकारने समाधान मानलेलं होतं. पण मोदी सरकार तिथे थांबलं नाही. त्यांनी हेडली सोबत एक तुम्हाला आठवत असेल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांची साक्ष नोंदवून कोर्टासमोर नोंदवून खटल्यामध्ये एक पाऊल पुढे टाकलेलं होतं. त्याचबरोबर तहावूर राणाला भारतामध्ये पाठवा कारण तो आमचा कैदी आहे असं अमेरिकेला सांगितलं गेलेलं होतं. अमेरिकन प्रशासनाने त्याला होकार दिला. त्यानंतर तहावूर राणांनी तिथे एक प्रदीर्घ अशी न्यायालयीन लढाई आपण म्हणू केली, खालपासून वरच्या कोर्टापर्यंत. मला हद्दपार केलं जाऊ नये म्हणून त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने युक्तिवाद केले आणि ते सगळे अपयशी ठरल्यानंतर कोर्टाने त्यांचं हद्दपारी जे आदेश जे आहेत ते धुडकावून म्हणजे हद्दपारी ही योग्य ठरवली, त्यांचा अर्ज हा रद्दबातल केला आणि म्हणून तहावूर राणांना आता भारतात आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. अनेक जण विचारतील 2018 पासून आता आपण 2025 मध्ये आलो, इतके 16 वर्ष 17 वर्ष झाली, आता काय त्याचं मोठं तुम्हाला काय मिळणार आहे या सगळ्यामध्ये त्यांची सगळी उलट तपासणी घेऊन. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, ज्यांनी हिंदू दहशतवादाची खोटी बतावणी केलेली होती त्यांनी अनेक गोष्टी तुमच्या माझ्यापासून लपवून ठेवलेल्या होत्या. तुम्हाला काही काही गोष्टींची थोडीशी आठवण करून देते, ठीक आहे. असा एक सतत संशय घेतला जातोय की ते दहशतवादी म्हणे मुंबईच्या किनाऱ्यावर उतरले आणि तिथून ते डायरेक्ट एका कुठल्या टॅक्सीत बसले आणि ते थेट मग कुठे तर व्हीटी स्टेशनला गेले किंवा लिओपोल्डला गेले, ताजला गेले, ओबेरॉयला आले आणि तिथे त्यांनी तो गोळीबार सुरू केला. पण तुम्ही जर का त्यांचे फोटो बघितले तर तुमच्या लक्षात येईल की ते चांगले ताजे तवाने झालेले दिसत होते. म्हणजेच इतका खडतर प्रवास करून, समुद्र मार्गाचा प्रवास करून आल्यानंतर ही थकली भागलेले जीव जे आहेत ते मुंबईमध्ये कुठेतरी त्यांचं विश्रांतीचं स्थान होतं, तिथे ते राहिले, काही तास त्यांनी विश्रांती घेतली, ताजेतवाने झाले आणि त्यानंतर त्यांना हल्ल्याच्या ठिकाणी नेलं गेलं अशी शंका अनेकांनी व्यक्त केलेली आहे. ह्या शंकेमध्ये किती तथ्य आहे हे ताडून तर बघायला पाहिजे. अशीच काही माणसं येतात एवढा मोठा समुद्र प्रवास करून आणि धडाधड हल्ला करतात, ते काय खटाखट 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 हल्ले नाही करायचे. त्याच्या मागे अत्यंत चतुराईने आखलेली एक पूर्ण योजना होती, हे तर आता तुम्हाला आणि मला सुद्धा माहिती झालेलं आहे. त्या पलीकडे जाऊन कल्पना करा तुम्ही, डेव्हिड कोलमन हेडली यांनी कुलाब्याला आपली जी पूर्ण लष्कराची वस्ती आहे त्या वस्तीमध्ये एक क्लब चालतो आणि त्या क्लब च्या द्वारे तो हेडली तिथे त्या क्लबमध्ये जायचा. अशा चौकशीमधून पुढे आलेली ती गोष्ट आहे. त्याला तिथे महेश भट यांचे चिरंजीव राहुल भट यांनी तिथे नेलेलं होतं का आणि कोणी नेलं होतं? तो जो क्लब आहे तिथे अनेक वरिष्ठ मंडळी समाजामधली येतात, ही गोष्ट खरी आहे, पण तो क्लब जो आहे तो खास करून ज्याला आपण म्हणू की उच्च पदस्थ लष्करी व्यक्तींसाठी आहे आणि त्यांच्या पैकी कोणी ना कोणीतरी सोबत असल्याशिवाय बाहेरचे लोक सुद्धा तिथे येऊ शकत नाहीत आणि त्यांच्या सोबत येणारी मंडळी सुद्धा तिथे नसतात. मग डेव्हिड कोलमन हेडलीला ह्या क्लब पर्यंत नेमका आणला कोणी? आणि हेडली काय नुसता तिथे येऊन बाबा बसलाय, ड्रिंक्स घेतले, खाणं पिणं केलं आणि परत गेला असं नाहीये. तुम्हाला आठवत असेल की त्यांनी मुंबईचं जे सगळं दक्षिण टोक आहे, जे दक्षिण टोक हे केवळ त्या लष्करी आस्थापनामधून दिसतं, त्यांनाच फक्त ऍक्सेसिबल आहे, तो पूर्ण असा त्यांनी रेकी केलेली होती की कुठे नेमकं उतरवता येईल ह्याच्यासाठी अत्यंत बारकाईने त्या संपूर्ण भागामध्ये फोटोग्राफी करायला मनाई आहे. मग हे हेडली साहेब जे आहेत त्यांनी रेकी केली कशी? समुद्रामधून असं करण्यासाठी त्यांना जहाज कोणी मिळवून दिलं, बोट असेल ती कोणी मिळवून दिली, त्या मार्गाने जाऊन देण्याची परवानगी कोणी दिली, फोटोग्राफी कोणी करून दिली तिथे? कारण तिथे काही अत्यंत गुप्त स्थळं आहेत लष्कराची आणि त्याचं अस्तित्व जे आहे ते इतरत्र तुम्हाला जाणवणार नाही अशा पद्धतीने त्याचं जतन केलं गेलेलं आहे. मग डेव्हिड कोलमन हेडलीनी नेमकं हे कसं केलं? राणा होता का त्याच्यासोबत हे सगळं घडत असताना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळणार आपल्याला? आणि ती जर का मिळणार नसतील तर मग 26/11ची जी कहाणी तुम्हाला आणि मला सांगितली गेलेली आहे ती अशीच अर्धवट अपूर्ण आहे ह्याची तुमच्या मनामध्ये तुम्ही खात्री बाळगा. आज आपले एक व्हेटेरन संदीप उन्नीथन ह्यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्यांनी त्यांचे तीर्थरूप उन्नीथन यांच्या बाबतची एक आठवण दिलेली आहे त्या ट्विटमध्ये. संदीप उन्नीथन म्हणतात की माझे वडील हे पवईच्या, मुंबईमधली पवई हे अत्यंत उच्चभ्रू ठिकाण आज झालेलं आहे, पण अनेक वर्षांपूर्वी ज्यावेळी त्याला तितकासा मोठा बढावा मिळालेला नव्हता तेव्हा तिथे जलवायू विहार नावाची एक वस्ती तयार झाली. जलवायू विहार म्हणजे आपल्या लष्करामधले नेव्हीचे लोक आणि एअरफोर्सचे लोक ह्यांनी एकत्रित येऊन ती सोसायटी निर्माण केली आणि त्या सोसायटीमध्ये ह्या दोन सेवांमध्ये जे कार्यरत होते अशा अधिकाऱ्यांसाठी फ्लॅट बांधले गेलेले होते आणि तिथे आज देखील अशी सैनिकी कुटुंब अनेक राहत असतात. पवईमधलं एक अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे जलवायू विहार आणि तिथे आज देखील हे व्हेटरन्स जे आहेत आपण ज्यांना म्हणतो ते तिथे राहत असतात.
उन्नीथन यांनी असं लिहिलेलं आहे की 26/11च्या हल्ल्यानंतर साधारणपणे 2010 पासून त्यांनी लिहिलंय, म्हणजे 8 मध्ये हल्ला झाला पण 10 पर्यंत काही कळलेलं नव्हतं, पण 10 नंतर तिथे एक आर्म्ड व्हेकल सतत येऊन बसली आणि तिथे पहारा सतत दिला जात होता, पहारा दिला जात होता. जलवायू विहारच्या बाहेर त्यांच्या प्रवेशद्वारावरती अशा प्रकारे एक शस्त्रास्त्र सज्ज असं लष्कराचं वाहन का ठेवावं लागलेलं होतं, हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि ह्याचं उत्तर कोण देणार? हेडली नाही देणार तर तहव्वूर राणा देणार आहे का? उन्नीथन यांनी आणखी पुढे माहिती अशी दिलेली आहे की माझे वडील आता वयाने मोठे आहेत, त्यांनी नुकताच त्यांचा वाढदिवस केला आणि त्याच्यासाठी त्यांनी पवईमधलंच एका हॉटेलमध्ये आपल्या पार्टीचं बुकिंग केलेलं होतं. हे तेच हॉटेल आहे जिथे तहव्वूर राणा रेकी करून गेला होता असं उन्नीथन यांनी लिहिलेलं आहे. तेव्हा तहव्वूर राणा पवईच्या कुठल्या हॉटेलमध्ये राहिला होता, जलवायू विहारची रेकी त्यांनी का केलेली होती, आणि मग ही जी बातमी आहे किंवा ही जी माहिती आहे ती तुमच्या माझ्यापासून आजपर्यंत कोणी दडवलेली होती? तहव्वूर राणा हा काही केवळ फॅसिलिटेटर नव्हता. असं म्हणतात की तो एक व्हिसा सर्व्हिससाठी एक कंपनी चालवत होता आणि त्याचं ऑफिस कुठे होतं तर ते ताडदेवला होतं. त्या ऑफिसमधूनच त्यांनी हेडलीचं जे येणं जाणं होतं भारतामध्ये त्याचा सगळा प्रवास खर्च हा तहव्वूर राणा त्या कंपनीच्या द्वारे करत होता. ह्या कंपनीद्वारे अनेकदा पब्लिक नोटिसेस द्याव्यात तशा जाहिराती येत होत्या लोकांसाठी आणि लोक त्याच्या जोरावरती तिथे त्या ऑफिसपर्यंत येऊन जात होते. ती भरती होत होती का? भरती कशासाठी चाललेली होती? हा तहव्वूर राणा केरळमध्ये जात होता, त्या केरळमध्ये कुठल्या दहशतवादी संघटनांची भेट घेत होता? झकीर नाईकना सुद्धा तो भेटला होता का? ह्या सगळ्या कहाण्या आहेत आणि त्या आजपर्यंत अध्याहृत आहेत. तुम्हाला आणि मला त्या माहिती नाहीयेत. उन्नीथन यांनी जी माहिती दिलेली आहे ती अत्यंत खळबळजनक आहे, स्फोटक आहे आणि अशा प्रकारे लष्कराच्या माजी अधिकाऱ्यांना का टार्गेट केलं गेलं ह्याचं उत्तर उन्नीथन यांनी स्वतः दिलेलं आहे. हा जो 2008 सालचा हल्ला झाला त्या हल्ल्याला पार्श्वभूमी आहे, मेमरी आहे ती 1971च्या युद्धाची. 1971 मध्ये पाकिस्तानच्या नाविक दलांनी अगदी एक्झॅक्टली असाच हल्ला प्लॅन केलेला होता. मुंबईवरती हल्ला करायचा आणि नाविक दलावरती कुलाब्यावर, ते सगळं प्लॅनिंग जे आहे ते जसं कुलाब्याला त्यावेळी हल्ला केला तसाच सदृश हल्ला 26/11चा करण्यात आला आणि तेव्हाचा हल्ला जो आहे तो बेत सगळा हाणून पाडलेला होता. आपल्या लष्करी अधिकाऱ्यांनी ज्यांनी तो हल्ला हाणून पाडला तीच मंडळी आज जलवायू विहारमध्ये राहत आहेत. ही गोष्ट तुम्हाला आणि मला विसरता येणार नाही. तेव्हा 1971चा बांगलादेश युद्धामधला पराभव पाकिस्तानला किती जिव्हारी लागलेला होता, झोंबत होता, हे या घटनेतून कळतं. उन्नीथन यांचे खरं म्हणजे आभार मानायला पाहिजेत की तहावूर राणा भारतात पोचल्यानंतर त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. तोवर त्यांनी दाखवलेला जो संयम आहे तो देखील वाखाणण्यासारखा आहे. मला खात्री आहे तहावूर राणा ह्यांच्या तोंडून आपली NIA ची टीम आहे ती अशा अनेक सुरस कथा ज्या आहेत, यांना सुरस म्हणता येत नाही, अत्यंत माणूस घाण्या अशा या कथा आहेत आणि त्याचं जे खरं स्वरूप आहे ते भारतीयांसमोर उघड झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कारण हे जे स्वरूप ज्याला आपण म्हणतोय ते स्वरूप हे केवळ पाकिस्तानचं नाहीये, कारण त्यांना सहकार्य करणारी मंडळी इथे आमच्या देशात बसली. ही बाब तुमच्या आणि माझ्या मेंदूमध्ये कायम लिहिली गेली पाहिजे. कोण मदत करत असतं आणि हा जो इतिहास आहे तो पुन्हा घडणार नाही अशी तुम्ही आणि मी खात्री देऊ शकतो का? त्या तहावूर राणा महत्वाचा आहे. 17 वर्ष गेली तरी चालतील, पण सत्य जे आहे ते देशासमोर आलं पाहिजे, जगासमोर आलं पाहिजे. लाज वाटली पाहिजे लोकांना ज्यांनी पाकिस्तानची ह्या सगळ्या दरम्यान पाठराखण केली. लाज वाटली पाहिजे त्या मनमोहन सिंगांना, त्यांनी सलाम बॉम्बे सलाम म्हणून 26/11 नंतर मुंबईकरांना सलाम केलेला होता. सलाम कशासाठी साहेब? मुंबईकरांकडे संयम कायम आहे. तुम्ही बसला होतात हातात, जाऊ देत, बोलत नाही, ठीक आहे, लोकांना कळतं मी काय बोलते. संधी तर तुम्हालाही होती, संधी तर तुम्हालाही होती, बालाकोट करायची संधी होती, पण तुम्ही नाही केली, कारण तुमच्या जिव्हारी झोंबलेला नव्हता 26/11चा हल्ला. तुमच्यापैकी कोणी कदाचित तुमच्या माहितीचं कोण होतं की नाही माहिती नाही मला, पण या देशवासियांनी जो हल्ला हृदयावरती झेलला आणि तगमग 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 होत होती, 5 वर्ष ती तगमग देशवासियांनी भोगली, तेव्हा जाऊन 2014 साली मोदी पंतप्रधान झालेत. ही गोष्ट आम्ही नाही विसरू शकत. ती तगमग अजूनही आमच्या हृदयात आहे आणि हे सगळे जे काळे कारनामे आहेत ते एकदा का होईना देशासमोर जरूर पुढे यावेत. NIA मी शुभेच्छा देते, आम्ही त्यांचे शुभचिंतक आहोत. या तहावूर राणाला बोलता करा आणि सगळी कहाणी आम्हाला एकदा त्याच्या तोंडून ऐकू येऊ द्या. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.